तर नमस्कार मंडळी, आपण आता पनवेलमध्ये घर घेतलंय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
हे बघा बाळानं, तुमच्या आशीर्वादाने पनवेल मध्ये नवं घर घेतले.
आणि आपला एक किती लाखाला घेतलं बाई आपण फ्लॅट?
ते 26 लाखाला.
फक्त 26 लाखाला. तुम्ही सुद्धा म्हणत होते बाई फक्त 26 लाख, हा तर घेतलाय आपण यूट्यूबमधून तेवढे पैसे कमीलेत आणि मेहनत करून आपण तो फ्लॅट घेतला, 100% घेतला असं सगळं तुम्हाला वाटतंय, पण तसं काही नाही मित्रांनो.
हा.
तर आपण कुठलाही फ्लॅट घेतला नाही. काय झालं आपल्याला आहे ना, एक शिट्टी वाजली रे नावाचा शो आला, तुम्ही सगळ्यांनी टीव्हीला पाहिला असेल. आणि त्याचबरोबर एक ॲड आली होती आपल्याला, कंस्ट्रक्शन साईट चालू होती त्यांची. ते म्हणले बाई तुम्ही इकडं आलेत तर आमची ॲड करून जा एवढी. तर म्हणलं चालतंय नक्कीच करू. त्याचबरोबर आम्हाला ती ॲड भेटली आणि आम्ही ती एकदम उत्तमरित्या बहिणी केली आणि मी त्याच्याकडून ती करून घेतली. त्यांनी ज्या आम्हाला स्क्रिप्ट दिल्या होत्या त्यानुसार आम्ही केली. ते आता काय झालं, सगळ्यांना वाटलं की बहिणी अरे व्हिडिओ करून घर घेतलंय, घर घेतलंय, 26 लाखाचं घर घेतलंय. हा यूट्यूबमध्ये पैसा आहे असं आम्ही म्हणत नाही का नाही, पण काय झालंय शॉर्ट व्हिडिओ करणाऱ्यांना पैसा नाही. आता तुमच्यातले भरपूर लोक व्हिडिओ बनवत असतील किंवा म्हणजे बघत असतील, शॉर्ट व्हिडिओवर पैसा नाही. तुम्ही यूट्यूबला जाऊन सर्च करा आणि नेमकं आपण शॉर्ट व्हिडिओच्याच कॅटेगरीत येतो. जे मोठाले फुल व्हिडिओ बनवतात, ज्यांना 5 लाख 10 लाख व्ह्यू जातात मोठ्या व्हिडिओला, त्यांना नक्कीच भरपूर सारे पैसे भेटतात. पण आपल्या शॉर्ट व्हिडिओला काहीच पैसे भेटत नाही ना की बराबर. आपला म्हणजे सांगतो एका रेसिपीचा खर्चसुद्धा एका व्हिडिओ हा असा आहे.
निघत नाही, हा.
आपण जे घरातून करतो ना, ते फक्त आपल्या फेमसाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्यासाठी चालू असते. तर बाई घर घेतलंय की नाही घेतलंय?
घर नाही, जाहिरात केली.
जाहिरात केली.
जाहिरात केली. आणि जर घर घेतलं असतं तर आम्ही पत्र्याच्या घरात राहिला असतोच का?
हा, जर घर घ्यायचंच असतं तर आम्ही गावाकडेच घर बांधलं असतं, कारण आम्हाला गावाकडेच राहायला आवडतं.
हा,
पण चला हा, ह्याच मागं पत्र्याचं घर बांधलंच नसतं.
मग सलाबचं बांधलं असतं.
आणि काय झालंय, सगळ्यांना वाटलं की बाबा आजीनी घर घेतलं, एवढे पैसे कमवले ह्या वयात, असं तसं.
घर घेतलं.
खूप सुंदर सुंदर कमेंट आले आहेत. आता मी तुम्हाला त्या काही कमेंट वाचून दाखवतो. पण हा, तुमचा जर हे मोठ्या व्हिडिओला जर प्रतिसाद राहिला तर एक दिवस नक्कीच आपण मोठं घर बांधू बाईसाठी, आणि नक्कीच बांधीन मी, तसं काही नाही. तर काय झालं, तुमच्या सुंदर सुंदर कमेंट आल्यात, मी स्क्रीनशॉट लावतो आणि कमेंट वाचतो. यूट्यूबवर रील टाकून लोक गाडी घेतात आणि आपण बघत फक्त कमेंट टाकतो, काही कळलं का, असं एका ताईने कमेंट केलेली. मी तिचं नाव नाही टाकणार, पण तिला मला सांगायचं आहे <laughs> रील टाकून म्हणजे त्याच्या मागं पण मेहनत असती, इतक्या सहजासहजी या गोष्टी घडत नाहीत. इथपर्यंत यायला आम्ही खूप कष्ट घेतले आहेत याच्यापूर्वी. ॲज अ मी क्रिएटर, बाई आता माझ्यासोबत आहेच, पण खूप कष्ट असतात या मागं ताई. इतक्या सहजासहजी कोणीही व्हायरल होत नाही आणि कोणालाही लोक प्रेम देत नाही. झाला विषय हा. तर दुसरं काय असते, दुसरी कमेंट आली होती, खूप सुंदर कमेंट आहे. यशाला वय नसतं, महाराष्ट्रातील स्त्री कायम मेहनती आहे, अभिनंदन आजी. ह्या ताईची कमेंट होती मला, जी अमृता म्हणून आहेत. खरंच
हा, तिने चांगली कमेंट दिली.
हा, या ताईनी यशाला खरंच वय नसतं हे बहिणीसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून दिले आणि अभिनंदन केलं. खरंच खूप आम्हाला आनंद झाला की आम्ही कुठली गोष्ट घेतल्यानंतर आमच्या प्रेक्षकांना किंवा बाईच्या ज्या <laughs> लेकरांना, माझ्यासारख्या लेकरांना एवढा आनंद होतो. खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे ताई. तर भरपूर कमेंट आले आहेत, खरंच तुमचं खूप अभिनंदन. आम्ही पण अशा छोट्या घरात राहतो, आम्हाला पण असंच घर घ्यायचं आहे आजी तुमच्यासारखंच. हां, नक्कीच तुम्ही घर घेता. आता बाईचा आशीर्वाद सगळ्यांसोबत आहेच. आणि एका दादाची कमेंट आली, तुम्ही ही जाहिरात मराठी भाषेत केल्यामुळं आम्हाला खरंच खूप भारी वाटलं. हो, खरंच मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे माणसाला, मराठी असल्याचा लाजू नये.
हा.
खूप सुंदर सुंदर अशा कमेंट तुम्ही आपल्या व्हिडिओवर केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर काय झालं आहे, तुम्हाला ही माहिती द्यायची होती. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हालाच कमेंट करून सांगा आणि मोठ्या व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा.
आणि आपल्या रेसिपी येतच असतात, कंटिन्यू येतात. आता काय होतं
हा, आता हे पावसामुळं करता येईना.
हा, आपल्याकडे किचन बिचन काय नाही दुसरं.
हा.
करू आपण किचन करू भविष्यात, नक्कीच काहीतरी प्रयत्न करू. आणि
पण आता सध्या पाऊस आहे, आता काही करता येईना.
तुमचा आशीर्वाद असला तर आपण नवीन हा, सगळ्या गोष्टी शक्य आहेत.
हा, नक्की होईल.
चला तर रामकृष्ण हरी.